शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण एक नवीन पीक झुकिनी याबद्दल माहिती घेणार आहोत. तर हे झुकिनी तुम्हाला फळं सुद्धा दिसून येतील. तर मित्रांनो, याचं एकंदरीत मार्केट आणि याला आपण लागवड कशी करू शकतो, तर साधारण 20 ते 22 दिवसामध्ये नर्सरीमध्ये याचं रोप तयार होतं. तुम्ही याच्या रोपाविषयी वेगवेगळ्या नर्सरीमध्ये इन्क्वायरी करू शकता, लागवड करू शकता. आणि रोपांची लागवड केल्यानंतर साधारण 45 दिवसामध्ये पहिला तोडा होतो. पहिला तोडा झाल्यानंतर एक 15 दिवसाच्या अंतराने आपण तोडे करू शकतो. 3 ते 3.5 महिने आपण माल कंटिन्यू याचा काढू शकतो. मार्केटला सरासरी दर 50 ते 60 रुपये प्लस जे मॉल आहे त्या मॉलमध्ये हा विक्री होतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी परवडणारं आणि अधिक उत्पादन देणारं हे झुकिनी पीक आहे. तुम्हाला जर लागत असतील याचे रोपं तर जवळपासच्या नर्सरीमध्ये तुम्ही माहिती घेऊ शकता या पिकाविषयी सविस्तर आणि याची लागवड सुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला फॉलो नक्की करा मित्रांनो. आणि याविषयी अधिकची माहिती लागत असेल तर कमेंट नक्की करा. एक वेळेस बघून घ्या कशा पद्धतीने याचे फळं येतात. त्या पद्धतीने तुम्ही नवीन शेती जर आपण करू तर नक्की आपल्याला शेतीमध्ये पीक परवडू शकतं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण कोबीवर्गीय पिकामध्ये कोबींची लागवड करत असतो. फुलकोबी असेल, पत्ताकोबी असेल किंवा इतर पिकांची लागवड करतो. तर कोबीवर्गीय पिकामध्ये आपण जो हे पीक बघतोय तर हे आईसबर्ग आहे. आईसबर्ग म्हणजे साधारण 20 ते 25 दिवसामध्ये याचं रोप तयार होतं. नर्सरीमध्ये तुम्हाला रोप उपलब्ध होऊन जाईल किंवा तुम्ही स्वतः सुद्धा बनवू शकता. आणि साधारण रोप लागवड केल्यानंतर 45 दिवसामध्ये याचं उत्पादन येतं. 250 ते 300 ग्रॅमपर्यंत याचा गट्टा बनतो. आणि या गट्ट्याला जे मार्केटचे रेट आहेत प्रति गट्टा याचे रेट 35 रुपयापासून ते 70 रुपये गट्ट्याप्रमाणे याचे दर आणि साधारण 1 एकरमध्ये 32,000 पर्यंत आपण रोपं हे बसवू शकतो मित्रांनो. त्यामुळे हे जे पीक आहे हे जे पंचतारांकित हॉटेल आहे, 5 स्टार हॉटेल आहे, त्याच्यामध्ये याला मोठ्या प्रमाणात मागणी असते. अशा पिकांची लागवड करताना याच्या मार्केटची एकदा माहिती काढा. त्यानंतर आईसबर्ग या पिकाविषयी तुम्ही लागवड करू शकता, कारण लवकर येणारं 45 दिवसात येत असल्यामुळे लवकर येणारं कोबीवर्गीय पीक आहे. याला खर्च देखील हा कमी येऊ शकतो. त्यामुळे या पिकाविषयी अधिक माहिती घेऊन लागवड करू शकता आणि अधिकचं उत्पादन सुद्धा मिळवू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.